नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Chan chan goshti या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया ahilyadeviholkar यांच्याविषयी थोडीशी माहिती. चला तर मग video ला सुरुवात करूया. लोकमाता, राजमाता, वीरांगना, पुण्यश्लोक, देवी गंगाजल निर्मळ, मातोश्री या सगळ्या पदव्या अहिल्याबाई होळकरांना लोकांनी अर्पण केल्या होत्या. मनापासून, हृदयापासून. कुठलाही पदवीदान समारंभ न होताही या पदव्या आज दोनशे वर्ष टिकून आहेत, टिकणार आहेत. अत्यंत प्रेमाने त्यांनी सामान्य माणसाचे हित बघितले. प्रजेतील गरिबांना जास्तीत जास्त सुखाने जगात जगता यावं इकडे लक्ष दिले. त्या धार्मिक होत्या हे तर सर्वांना माहीत आहे, परंतु एक राज्यशासक म्हणून त्यांचे क कर्तृत्व फार महत्त्वाचे आहे. अपार शहाणपण आणि तडफ असणारी ती अलौकिक स्त्री होती. खंबीर मन आणि चातुर्य यामुळे अनेक संकटे त्यांनी पार केली. न्यायदान तर इतके अचूक की भांडणाऱ्या दोन्ही बाजू त्यांना दुवा देत. रणनीतीची त्यांना जाण होती. एका नजरेत हिशोब करण्यात त्या तरबेज होत्या. प्रजावत्सलता आणि परमदुःखाने व्याकुळ होणारं मन त्यांना लाभलं होतं. त्या स्वतः रणांगणात युद्धाला उतरत. तोफा ओतणे, जंबुऱ्याच्या गोळ्या तयार करणे, तीरंदाजी यांचे शास्त्र त्यांना माहीत होते. घोड्यांवर स्वार होण्याचे कौशल्य तर होतेच, पण त्यांनी स्त्रियांचे सैनिक कदलही तयार केले होते. मातीवर देशावर निष्ठा, बाणेदार वृत्ती, साधी राहणी, उच्च चारित्र्य हे त्यांचे विशेष. त्यांचे कौटुंबिक जीवन अत्यंत दुःखी, काळेकुट्ट असे होते, पण प्रशासन धवलशुभ्र, निष्कलंक असे. त्या धार्मिक होत्या, पण धर्मांध नव्हत्या. ठिकठिकाणी नदीघाट, देवळे, दर्गा, धर्मशाळा, विहिरी, रस्ते असे त्यांचे कार्य आहे. अन्नछत्रे आणि पाणपोया आजही चालू राहिल्या आहेत. अनेक जण आपली भूक तहान तेथे शांत करीत आहेत. हे सारे कार्य जातीधर्मात अडकलेले नाही. धर्म सर्व धर्म धर्मीयांसाठी त्यांनी मदत केली. म्हणूनच केवळ धार्मिक इतकीच त्यांची ओळख नाही. त्यांच्या दूरदृष्टीमुळे त्यांनी केलेले कार्य आजही जिवंत आहे. कारण मंदिरे, दर्गे, अन्नछत्रे वगैरे ठिकाणी त्या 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 कार्यांच्या खर्चासाठी त्यांनी सालिना उत्पन्न करून ठेवले होते. तसेच अनेक बारावा लोकांची, पशुपक्ष्यांची आणि शेतीची पाण्याची गरज भागवत आहेत. त्यांची ही दूरदृष्टी चकित करणारी आहे. त्यांच्यात अनेक सद्गुण बरहास बहरास आलेले होते. अठरा सतीच्या किंकाळ्या आणि सर्व जीवलगांचे मृत्यू त्यांना बघावे लागले. शेवटी त्या एकट्या राहिल्या. संसाराचा हा उन्हाळा सोसून ही बाणेदार स्त्री कोणालाही शरण न जाता कर्तव्यकठोर असा कर्मयोग आचरत राहिल्या. प्रजेचं सुख बघत राहिली. दुःखाला खंबीरपणे सामोरे जातानाही आपले कर्तव्य ठामपणे त्यांनी केले. हे सर्व वाचकालाही सामर्थ्य, शक्ती देणारे आहेत. आता आपण बघूया अहिल्याबाईंचा परिचय. त्यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी झालेला आहे. त्यांचं जन्मठिकाण चोंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र येथे आहे. रिजंट कार्यकाळ एकतीस डिसेंबर सतराशे पासष्ट ते तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णवपर्यंत आहे. त्यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी झालेला आहे. त्यांचं मृत्यू ठिकाण किल्ले महेश्वर, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश येथे झालेला आहे. संस्थान राजधानी किल्ले महेश्वर आहे. त्यांचे सासरे सुभेदार मल्हारराव होळकर. त्यांचे पती शूरवीर खंडेराव होळकर होते. मुलगा सुभेदार मालेराव होळकर आहे. उपाधी पुण्यश्लोक मातोश्री लोकमाता. वडील मानकोजी शिंदे पाटील होते. आता बघूया मल्हारराव होळकरांचा आधीचा काळ. इसवी सन सोळाशे चौसष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊन हिंदू पदपादशाहीची संस्थापना त्यांनी केली. काही काळाने मराठ्यांचे स्वराज्य भावनेचे रूपांतर मराठा साम्राज्यात झाले. त्या काळात मराठ्यांचे राजे साताऱ्याला राहत असत. इसवी सन सतराशे सातमध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर छत्रपती शाहूची सुटका झाली. पुढे शाहू आणि ताराबाई यांच्यात इसवी सन सतराशे आठमध्ये खेडचे युद्ध होऊन ताराबाईंचा पराभव झाला आणि शाहू विजयी झाले. परंतु सेनापती चंद्रसेन जाधवांचा कल ताराबाईंकडे असल्याने छत्रपती शाहूची स्थिती अस्थिर झाली. अशा वेळी श्रीवर्धन येथील बाळाजी विश्वनाथ यांनी सैन्य गोळा करून शाहू महाराजांचे शासन स्थिर करण्यासाठी कठोर परिश्रम केले. म्हणूनच छत्रपती शाहूजी इसवी सन सतराशे इसवी सन सतरा नोव्हेंबर सतराशे ते तेरामध्ये मंजरी या गावी बाळाजी विश्वनाथ यांना पेशवापदी नेमले. कारण त्यांनी पश्चिम किनाऱ्यावरील कान्होजी आंग्रे यांना बुद्धिचातुर्याने ताराबाईंकडून आपल्याकडे वळविण्यात यशस्वी झाले होते. कान्होजीसारखा दर्यावर्दी सारंग शाहू महाराजांच्याच सेवेत रुजू केला. साताऱ्यास जाऊन महाराजांचे दर्शन घेतले आणि कान्होजी आंग्रे यास सरखेलची पदं देऊन वस्त्रे व सिक्के कट्यार पाठविली. बाळाजी विश्वनाथ यांनी सय्यद बंधूंना मदत करून मुघल सम्रा सम्राट फरुख फरुखसीरकडून इसवी सन सतरा मार्च सतरा सतराशे एकोणीसला तीन सनदा, एक स्वराज्य, दोन सरदेशमुखी आणि तीन चौथाई प्राप्त केल्या. तीन मार्च सतराशे एकोणीस रोजी चौथाई व ता तारीख पंधरा मार्च सतराशे एकोणीस रोजी सरदेशमुखीचा करार बादशहाने करून दिला व शाहूच्या कुटुंबातील सर्व मंडळींची मुक्तता केली. वीस मार्च सतराशे एकोणीस रोजी बाळाजींनी दिल्ली दिल्ली सोडली आणि चार जुलै सतराशे एकोणीसला साताऱ्यास येऊन पोचले. परंतु ह्या सनदेची अंमलबजावणी होण्यापूर्वीच दोन एप्रिल सतराशे वीस रोजी बाळाजी विश्वनाथांचा मृत्यू सासवड येथे झाला. बाळाजी विश्वनाथांच्या मृत्यूनंतर सतरा एप्रिल सतराशे वीस रोजी त्यांचा मुलगा बाजीराव यास पेशवा नदी नेमले. चिमाजी अप्पास पंडित ही पदवी दिली आणि दाजी थोरातकडील काढून घेतलेली सरंजाम व सरदारकी दिली. पुरंदरे यास मुतालकीची वस्त्रे दिली. ह्याच गोष्टी जुन्या अनुभवी मंडळींना आवडल्या नाहीत. त्यामध्ये नागपूरचे रघुजी भोसले, श्रीपतराव प्रतिनिधी, आनंदराव सुमत, दाभाडे नाशिराव यांचा समावेश होता. श्रीपतराव प्रतिनिधी आणि पेशवा बाजीरावात मराठा राज्याच्या धोरणाविषयी मतभेद निर्माण झाले. अशावेळी घरात भांडण बसण्यापेक्षा बाहेर पडावे, मराठी साम्राज्याचा विस्तार होईल या उत्तरेकडील आक्रमक विस्तारवादी धोरणाला जुन्या जाणकार अनुभवी सरदार मंडळींचा विरोध राहील याची खात्री थोरल्या बाजीरावाला असल्यामुळेच त्याने जुन्या मंडळींना बाजूला सारून आपले नवीन धोरण अंमलात आणण्यास नवीन सरदार निर्माण केले. बाजीरावांनी मराठा स्वराज्याचे रूपांतर मराठा साम्राज्यात केले. हे साम्राज्य निर्माण करीत असताना बाजीरावाने तरुण नवीन सरदार घडविले. त्यात राणोजी शिंदे, मल्हारराव होळकर, उदाजी पवार इत्यादी होते. राणोजी बाळाजी विश्वनाथांच्या काळापासून पेशव्यांकडे होते. शिंदे होळकर पेशव्यांचे सरदार असले तरी पालखेडच्या मोहिमेने एकत्र आले आणि मग मात्र जोडी जमून बहुतेक सर्व स्वाऱ्यात शिंदे होळकर असत. इसवी सन सतराशे वीस ते इसवी सन सतराशे चाळीस पर्यंत बाजीराव पेशव्यांनी राणोजी शिंदे व मल्हारराव होळकरांच्या मदतीने मराठी राज्याचा विस्तार केला. बाळाजीपंतांच्या कारकिर्दीच्या अखेरीस मल्हारराव होळकरांनी पवारांच्या मदतीने माळव्याचे राजकारण सुरू केले होते. बाळाजींनी दिल्लीहून परत येताना बाजीरावास उत्तरेतच ठेवले. इसवी सन सतराशे तेवीस ते चोवीस च्या दरम्यान मल्हाररावांनी आपले ठाणे इरोरास नेले आणि उदाजी पवारांनी धाराचा कब्जा घेतला. आता बघूया अहिल्यादेवींच्या राजकीय व प्रशासकीय नेतृत्वाचा विकास. मल्हाररावांचा आपल्या सुनेच्या योग्यतेवर पूर्ण विश्वास होता. अहिल्याबाई या बुद्धिमान, कुशाग्र असल्याने राज्यकारभाराची जबाबदारी अहिल्याबाईंवर सोपवत. अहिल्याबाई ती सर्व कामे अतिशय चातुर्याने करीत असत. खंडेरावांच्या मृत्यूनंतर सासरे मल्हाररावांच्या विनंतीवरून अहिल्यादेवी सती न जाता कारभारात सक्रिय झाल्या. सुभेदार मल्हारराव लढाईवर असताना अहिल्याबाईंना वेळोवेळी पत्र पाठवून राजव्यवहाराचे, रणनीती, युद्ध साहित्याचे, प्रजापालन, न्यायदान, प्रशासन याविषयी सूचना करत असत. अहिल्याबाईस राजकीय व प्रशासकीय कारभाराने शिक्षण मिळत गेले. मल्हारराव होळकर हे अहिल्याबाईंचे राजकीय गुरू झाले. मल्हाररावांनी अहिल्याबाईस पाठविलेले पत्र पुढीलप्रमाणे. चिरंजीव अहिल्याबाई. प्रति मल्हारजी होळकर आशीर्वाद उपरि कुशल जाणोत राजकीय लिहीत जाणे. विशेष आपणास पत्र श्रीमंताचे की रा. कुसाजी शिंदे मौजे पिंपरखेड येथील संभुगीर गोसावी याने कुसाजी मजकूर यांचा शेतमळे व घर जप्त केले म्हणून कळले. त्यास वाफगावी जेथे मुले माणसे त्यांची असतील तेथे तुम्हा गोसावी यासी ताकीद उत्तम प्रकार करून इसम मजकुराची जप्ती शेतमळे यांचे जे असतील त्यांची ताकद करून सोडवून घ्यावी. हे पत्र लिहिले आहे. हे पत्र तीन डिसेंबर सतराशे बासष्टला लिहिले गेले होते. वरील पत्रांच्या विश्लेषणाचा विचार करता शंभुगीर गोसावी याने पिंपरखेडच्या कुसाजी शिंदे पाटलाचे शेतमळे व घर जप्त केले होते व त्याच्या पुतण्यास वाफगावी कैदेत ठेवले होते. पेशव्याने दिलेल्या आज्ञेप्रमाणे जप्ती दूर करून शेतमळ्यांची मोकळीक करावी व वाफगावाकडून त्यांच्या पुतण्यास सोडवावे याबाबत मल्हाररावाने अहिल्याबाईस सांगितले होते. मल्हाररावाने आपल्या हयातीतच एखाद्या व्यक्तीस इनाम देणे, रोजगार देणे अशी राज्यकारभारविषयक कामे अहिल्याबाईंकडे सोपवली होती व तिला राज्यकारभारात तरबेज करून पुढील तजवीज करून ठेवली होती. अशा प्रकारे आपल्या सुनेला मुलगा मानून मल्हाररावाने अहिल्याबाईंच्या नेतृत्वगुणांना वाव दिला. अहिल्याबाईंच्या सासू गौतमाबाई यासुद्धा कर्तृत्व कठोर होत्या. त्यांचा प्रभावही अहिल्याबाईंच्यावर पडल्याचे दिसून येतो. मल्हारराव युद्ध मोहिमेवर असताना युद्धाची सविस्तर माहिती अहिल्याबाईस कळवीत असे. दुसऱ्या पत्रात पुढीलप्रमाणे उल्लेख मिळतात. सोनपत पानपतचे लढाईवर जाते समयी हरिप्रसाद भट परसोई यांनी प्रश्न दिला होता. याजकरिता भटजी यास पंचवीस बिघे जमीन व चार आणे प्रमाणे रोजिंदा करून देण्याबद्दल अहिल्याबाईंचे नावे पत्र होते. हे पत्र सहा नऊ सतराशे बासष्ट साली लिहिले गेले होते. अशा प्रकारे मल्हारराव पानिपतच्या लढाईवर निघते समयी हरिप्रसाद भट परसाई याने ज्योतिषाविषयी सल्ला दिला होता. त्यामुळे त्यास पंचवीस बिघे जमीन व रोजचे चार आणे देण्याविषयी पत्रातून मल्हाररावांनी अहिल्याबाईस सांगितले होते. अशा प्रकारे वरील विश्लेषणाचा विचार करता पुस्तकी शिक्षणापेक्षाही प्रत्यक्ष शिक्षण व्यवहाराला अत्यंत उपयोगी पडते व तेच अहिल्याबाईला जास्त मिळाले. पुस्तकी शिक्षण कथा-पुराणांच्या माध्यमातून झालेले होते, परंतु प्रत्यक्षरित्या घेतलेल्या व्यावहारिक शिक्षणाचा त्यांना राज्यकारभारात उपयोग झाला. इंदोर स्टेट गॅझेटिअरमध्ये असे म्हटले आहे की मल्हारजी हे जेव्हा जेव्हा बाहेर जात असे तेव्हा ते आपला सर्व कारभार सुनेवरच सोपवून जात असे. त्यावेळची कागदपत्रे पाहिली म्हणजे तोफांच्या गाडीचे पाटे घेणे अथवा संस्थानच्या बगीच्यास लागणाऱ्या बैलगाड्या घेणे ह्या व्यावहारिक गोष्टींचा व राजकीय नेतृत्वाचा विकास झाला. अशा प्रकारे अहिल्याबाई होळकर यांची थोडीफार माहिती आहे. जर तुम्हाला video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.